गणपती बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे उकडीचे मोदक. मग ते मोदक तांदळाच्या उकडीचे असो की गव्हाच्या पिठापासून बनलेले असो, दोन्हीही रुचकर लागतात. मी आज इथे गव्हाच्या पिठापासून बनलेले उकडीचे मोदक बनवत आहे. हे मोदक आपल्या विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याचदा बनवले जातात. हे मोदक देखील मऊ व लुसलुशीत 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून होतात. नमस्कार, मी सुनंदा, Sunanda's Home Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी 2 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. अंदाजे 200 ग्रॅम इतकं असेल. हे अर्धी वाटी इतकं रवा घेतलेला आहे. रवा हा बारीकच घ्यायचा आहे. 8 ते 10 काजू व 8 ते 10 बदाम आहेत. 2 चमचे इतकं भाजून तीळ घेतलेलं आहे व 2 चमचे भाजून खसखस घेतलेली आहे. इथे 8 ते 10 वेलची आहेत व थोडासा हा जायफळाचा तुकडा आहे. 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. इथे या स्टीलच्या मोठ्या बाउलमध्ये मी हे 2 वाट्या गव्हाचं पीठ घालून घेत आहे. त्याचबरोबर हा अर्धी वाटी रवा तो देखील घालून घेत आहे. आता हे दोन्ही एका चमच्याने असं सगळं मिक्स करून घेतलं. हे 2 चमचे साजूक तूप घातलं. थोडंसं चवीला मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी करत हे आता पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी हे एकदम अजिबात घालायचं नाही. नेहमी मळतो पीठ तसं तर अजिबात मळायचं नाही. हे पीठ जरा घट्टसरच मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे थोडं थोडंच पाणी घालत आहे. आपल्याला पारी बनवताना कळ्या ह्या व्यवस्थित आल्या पाहिजेत म्हणून इथे पीठ जरा घट्टसर मळून घ्यायचं आहे. रवा घातल्यामुळे आपलं पीठ हे जरा कुसकुशीतच होणार आहे. 1 ते 2 मिनिटातच आपलं पीठ मळून तयार होतं. हे बघा, अशा पद्धतीने. आता हे पीठ मी 10 ते 15 मिनिटांसाठी ओल्या फडक्याखाली असं झाकून ठेवत आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलं. तूप हलकंसं गरम झालं की लगेचच त्यावर मी किसून घेतलेले खोबरं होतं ते घातलं. एखाद 2 मिनिट खोबरं परतून झालं की लगेचच त्यामध्ये आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घातल्यावर 2-4 मिनिटभर आपल्याला मिश्रण हे एकसारखं ढवळत राहायचं आहे. इथे गूळ वितळायला वेळ लागत नाही. 2-4 मिनिटांमध्येच आपलं सारण तयार होतं. या ठिकाणी मी काजू व बदाम असे तळून घेतले होते, थोडेसे बारीक करून ते घालून घेतले. 2 चमचे तीळ घालून घेतले, खसखस घालून घेतली.
व असं एकजीव करून घेतलं. आता लगेचच वेलची पावडर, जायफळ पावडर ते देखील घालून घेतलं. जायफळ व वेलचीमुळे आपल्या सारणाला छान सुगंध येतो. आता इथे आपलं सारण तयार करून झालंय. बरोबर 15 ते 20 मिनिटं होऊन गेलेत. आपली कणिक देखील छान मुरली गेली. इथे थोडंसं मी कणिक मळून घेतल्यावर एकसारखे चार असे समान गोळे तयार करून घेतले. इथे आपल्याला लहान लहान पारी वाटत न बसता एक मोठी पोळी करून घ्यायची आहे. इथे पोळपाटावर मोठा पिठाचा गोळा घेतला, त्याला थोडं कोरड्या पिठामध्ये घोळवून घेतलं व एकसारखी असे लाटण्याने मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. नेहमीच्या चपाती किंवा पोळी इतकी पातळ न लाटता थोडी जाडसरच पोळी लाटून घ्यायची आहे. इथे आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत म्हणून थोडी पोळी जाडच असावी अशा पद्धतीने. आता मी इथे एक वाटी घेतलेली आहे, अशी काठ असलेली वाटी, त्याने असे लहान लहान पुऱ्या करून घेत आहे. तुम्ही पुऱ्या म्हणा किंवा पारी म्हणा, ह्या अशा करून घ्यायच्या आहेत. ह्या अशा एका साईजने बरोबर 5 होतात. एकाच वेळी आपल्या 5 पुऱ्या करून झालेल्या आहेत. हे बघा, मी दाखवते. अशी या साईजप्रमाणे मी एक एक अशी पुरी कट करून घेतलेली आहे. हे बघा, मी त्याच्यातलीच एक पारी घेतली आणि आता दोन्ही बोटांच्या साहाय्याने त्याच्या कडा अशा पातळ करून घेत आहे. अशा कडा पातळ केल्यामुळे आपल्याला कळ्या पाडायला सोपं जातं. हे बघा, अशा पद्धतीने. आता मी इथं असं एक बोट ठेवून मध्ये थोडंसं असे चिमट देऊन लहान लहान कळ्या एका बाजूला एक अशा घालून घेत आहे. इथे तुम्ही तुम्हाला हव्या तेवढ्या कळ्या घालू शकता. गव्हाचं पीठ आहे, कळ्या घालणं अवघड जात नाही. मी इथे मला 11 कळ्या घालून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान अशा कळ्या देऊन झालेल्या आहेत. आता मी त्याच्यामध्ये मावेल तेवढं सारण घालून घेत आहे. तुम्ही तुम्हाला इथे जेवढं सारण हवे तेवढं घालू शकता. मी इथे असं एक चमचाभर सारण घातलेलं आहे. आता थोडंसं असं बोटाने प्रेस करून सारण सगळं असं आत घालून घ्यायचं व आपण जी मुरड घातली होती किंवा ज्या कळ्या घातल्या होत्या त्या अशा एकाच डायरेक्शनने फिरवून फिरवून असा मोदक तयार करून घ्यायचा व वरच्या बाजूला असं एक टोक काढून घ्यायचं. आता मी इथे एक चमचा घेतला आहे व त्या चमच्याच्या सहाय्याने मी असं हे मोदकाला कळ्यांना आकार देऊन घेत आहे, म्हणजे आपल्या कळ्या अशा उठावदार दिसतील अशा पद्धतीने. सेम पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेतले. इथे मी स्टीमरच्या चाळणीमध्ये केळीच्या पानाला तूप लावून बसतील तेवढे मोदक घालून घेतले.
5 मिनिटं आधी स्टीमरमध्ये मी पाणी उकळायला ठेवून दिलं होतं. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे.
आता मी इथे हाय टू मीडियम फ्लेमवर 10 मिनिटभर हे मोदक असे वाफवून घेत आहे. 10 मिनिटांनंतर आपले मोदक हे छान असे तयार होतात. जर तुम्हाला माझी ही मोदकांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ती नक्की घरी करून बघा आणि जर तुम्हाला मला काही सांगायचं असेल ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. Thank you.